आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिवजयंती म्हटलं की marathi तरुण रक्त हे सळसळतेच. आपल्या राजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले म्हणूनच आज आपण ताट मानेने हिंदू म्हणून जगतो आहोत असे प्रत्येकाला मनापासून वाटते. महाराष्ट्रात तर शिवजयंती दिनी शिवाजी महाराजांनी बांधलेल्या किल्ल्यांवरून शिवज्योत पळवत आणण्याची परंपराच आहे. शिवज्योत आणताना तरुण रक्त उसळते, एक कट्टर शिवप्रेमी असल्याची भावना निर्माण होते, मन मेंदू बळकट होतो आणि त्यामुळेच प्रत्येक गावातून शिवज्योत आणण्याची परंपरा पाहायला मिळते. आपल्या भागातील गलाई बांधवांनी व्यवसायासाठी राज्याबाहेर राहून मोठा त्याग केला आहे, तरीसुद्धा त्यांनी महाराष्ट्रातील परंपरा ते ज्या राज्यात गेले तिथे सुरू ठेवले आहेत. हिंदुस्थानचे आराध्य दैवत असलेल्या शिवछत्रपतींची शिवजयंती अहमदाबाद येथील महाराष्ट्र गणेश मंडळाने मोठ्या धामधुमीत साजरी केली. अहमदाबाद येथून 75 किलोमीटर अंतरावरील पाटण कुवा गावात तुळजाभवानीचे जागृत मंदिर आहे. या मंदिरातून शिवज्योत महाराष्ट्र गणेश मंडळाने अहमदाबादपर्यंत आणली. या शिवज्योतीचे टाळ्या, ढोल, ताशाच्या गजरात स्वागत करून छत्रपतींची प्रतिमा पालखीतून सहवाद्य मिरवणुकीने नेण्यात आली. तेव्हा सर्व गलाई बांधव सहकुटुंब हजर होते. जोशपूर्ण वातावरणात मिरवणुकीने जाऊन गुजरातमध्येही शिवाजी महाराजांची महती काय आहे हे त्यांनी दाखवून दिले. आरती झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केले होते. एकूणच अहमदाबादमधील या शिवजयंतीची चर्चा देशभर सुरू असून महाराष्ट्र गणेश मंडळाने एक मोठा आदर्श घालून दिला एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
कदम आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती अष्टविधान जागृत अष्टविधान चेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रार्थ शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा विजय असो. राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.